परी, तोंडाला कसले झाले आहे घाण?
अगं मम्मी, उलटतंय.
चेन लावली नाही, काय नाही.
प्रगती, पीठ दे गं पातीलवर एवढं.
बर बर, देते. अगं, दळण आणलेलं पीठ बघ.
मम्मी, आदर आदर का धरते ग? तू पण भरती.
अगं परी, आपण जरी असं भरून दिलं ना, ते पण आपल्याला असंच भरून देतात. सगळेजण एकामेकाला देतात आणि पीठ ना असंच आदर आदर भरून देतात. कोण असं चुपून भरून देत नाही. आणि चुपून भरून दिलं लय मोठं पीठ जातं त्यांना, म्हणून थोडं थोडं असं अर्ध अर्ध देतात. तू शांत राहा. हा का?
उद्या आणल्यावर देते हा.
बरं बरं. अगं परी, काल देते म्हणले पीठ, आज 2 दिवस झालं तरी पीठ आणलं नाही. आणि दळून लगेच दुसऱ्या दिवशी आणायचंय म्हणले आणि अजून पीठ दिलं नाही.
अगं मम्मी, घरातले दळण.
होय, चला आपण आणू त्यांच्याकडनं आपलं पीठ. आमचं काल नेलेलं पीठ द्या की.
मी शेंगा नीट करते, घे तुझ्या हाताने न्या जा.
हं.
आम्ही काय करते?
आपलं पीठ नेलं नाहीच नाही का?
न्यायचंय की.
हा मग.
<laughs> No, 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 no.
अगं मम्मी, पीठ भरताना दाबू दाबू पीठ भरलंय. आजीला देताना अर्धर अर्धर भरलं.
तू शांत बसत जा, तुला काही कळत नाही.
बस.
येऊ का? बरं बरं.
अगं आजी, मम्मीनं अर्धर अर्धरच भरलं. मम्मीनं चुपून नाही भरलं पीठ.
बर बर.
चल खूप खूप.